अध्यक्ष विधानसभा आश्वासन समिती व आमदार रवी राणा यांनी चिखलदरा तालुक्यातील कुलंगणा येथे वाघाच्या हल्ल्यात मृत्यू पावलेले प्रवीण सुक्रम बेलसरे यांच्या कुटुंबास भेट देऊन सांत्वन केले. यावेळी आमदार राणा यांनी घटनास्थळावरून विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी व मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक श्री रेड्डी यांच्याशी संवाद साधून नरभक्षक वाघाला तात्काळ पकडून दुसऱ्या जंगलात हलवण्याचे निर्देश दिले. वन विभागाच्या माध्यमातून मंजूर झालेल्या पंचवीस लाख रुपयांच्या आर्थिक मदतीचे धनादेश आमदार केवलराम काळे यांच्या हस्ते उद्या वितरित करण्यात येणार असल्याची माहिती आमदार राणा यांनी दिली. या पाहणी दौऱ्यात एसीएफ श्री घारगे, तहसीलदार श्री मोराणकर, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभुदास भिलावेकर, आमदार काळे यांचे सुपुत्र यशवंत काळे, युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी उपेंद्र बचले, राम हेगडे, प्रमोद शनिवारे आदी उपस्थित होते. आमदार राणा यांनी नरभक्षक वाघाच्या बंदोबस्तासाठी तातडीने उपाययोजना करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक निर्देश दिले. स्थानिक नागरिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी आमदार राणासोबत उपस्थित होते.